शुभ सकाळ मंडळी, सकाळ सकाळ थेट स्वर्गनगरी कोकणातून कोकणकर RG सोबत आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. पावसाची रिमझिम रिमझिम सुरुवात. गावी आता पाऊस तर लागतोयच, काही ठिकाणी भरतच चाललंय आपल्या गावाला. आमच्या इकडे एवढं काय पाणी बिणी भरत नाही. आणि मस्तपैकी सकाळची सुरुवात रिमझिम पावसाने झाले. आता वाजलेत 11. मस्तपैकी बघा वातावरण बघा सकाळचं, का पाऊस पडतोय रिमझिम रिमझिम. आणि आता मी रेनकोट छत्री घेऊन कुठे चाललो आहे तर नदीवर, तळीवर चाललो आहे. नदी काय आमची तशी काय मोठी नाही. का चाललो आहे ते थंबनेल बघून तुम्हाला समजलं असेल. गावी माहिती आहे का, पोरांना जर सुट्टी असली ना, म्हणजे आम्ही पण लहानपणापासून जेव्हा सुट्टी असली आपल्या घरा बिरा घ्यायच्या आणि जायचं तलीवरती मासं गरवायला. तर आज पोरं गेलेत, एक दोघं जण दिसले मला खाली जाताना, म्हटलं जाऊया आपण पण आणि परत एकदा बालपणात रमून जाऊया. तर आता तळीवर चाललो आहे. कशा पद्धतीने मासे पकडणार आहेत. आमची काय नदी काय मोठी वगैरे नाही, पर्याय आहे. पर्यात मित्रांनो जे आहे त्याच्यात आनंद कसा शोधता येईल याचा प्रयत्न करायचा आहे, त्याच्यात समाधान मानायचा कधी पण. जास्त काय मोठी अपेक्षा नसते, आपल्या गावच्या लोकांची काहीच अपेक्षा नसते जास्त मोठी. आहे त्याच्यात आनंद शोधत असतात. तसंच आहे त्याच्यामध्ये खुश राहा आणि जीवनाचा आनंद घेत राहा. पुन्हा एकदा बालपणात रमूया मित्रांनो. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. काय एवढा काय खास नाही, पण तुम्हाला एक गावची बालपणीची आठवण तुम्हाला करून देण्याचा नक्कीच प्रयत्न असेल या व्हिडिओद्वारे. मित्रांनो तलीवर आलोय आणि पावसान तर जोरात धरला नाही, हे बघा. आणि तळ्या आहेत ना भरपूर भरल्या आहेत पूर्ण, हे बघा. आता बघा पाणी किती आहे तळ्यातून, पूर्ण तळ्या भरल्या आहेत. आणि हे दोघं जण आले गरवायला. काय रे इथं? हा पिटलांडी पकडली नाही एक, पण इथं टाकली. आणि इथं उपलेटीचं पाणी भरपूर आहे. गावल की नाही काय माहिती. जाऊ तिथे दगड लावून ठेवे, जाता होईल पकड. हे आता नाही उपस ना, पाणी भरपूर आहे सागर. जाऊ ती दगड लावून ठेव दादो, ती ती तीच लाव, तिथं वरती लाव. हा लाव लाव, राहू दे, नाही जाणार. एक पिटलांडी पकडली पण तिथं सोडली त्याने. काय आता पाणी पण भरपूर आहे तिथं. कशा पकडलं रे? दाखव घरी दाखव.
बघ ह्या गरीम पकडला. गरीला काय लावला बाय?
काढू.
काडू.
होय.
हे बघा ही गरी आहे आणि या गरीला काडू लावला नाही, म्हणजेच गांडूल गांडूल. हे बघा आमच्याकडे. आणि हा तंगूस आहे. या गरीम पकडला नाही ना, पेटलांडी तिथं सोडला नाही, भेटली तर दाखवेल. इथं टाकून बघ ना. आणि सागर पण आहे बघा इथे, दोघं झालाय.
आधी गेला.
काढू नाही
काल पानाखाली गेला.
खाली काय हा बघा काढू. ह्याच्याने आहे ना खेकडं पण पकडतात, आणि मोठे असतील ना काढू तर त्याच्याने खेकडं पण पकडतात, आणि या छोट्या काडवाने मासे पण पकडतात. काय जणांकडे पीठ वगैरे पण लावतात. आमच्याकडं काडू गांडूल. तो हा जाऊ लागला, बांधून ठेव. दे छत्री हव्या.
नको गेला.
हा
गेला.
भिजू नकोस. दोघं चालाय ते. विहीर बघा कसले भरले ते. माडांची या जवळून मपवा, हिच्या घोवाला कोकण दाखवा. हैया हो हैया हो हैया हो. कसला बघा मस्तपैकी हिरवगार सगळीकडे. बंधाऱ्यातलं पाणी सोडलं नाही आता. आता बंधारा आहे ना, कधी बांधतील माहिती आहे काय? डायरेक्ट गणपतीला. गणपती इथं विसर्जन करतात ना, तर पाणी तुंबून गणपती विसर्जन करतात इथं आम्ही. तर हा गणपतीला आता बंधारा बांधणार इथं. हा बघा मस्तपैकी हिरवगार आहे सगळं. हा इथं गरवत आहे.
सागर बघा कुठून गरवतोय आता, इथून घरी टाकतो. तिकडे टाक. हा काहीतरी लागलाय. दादू मी याला भिजू नकोस. हा काय दादून बघा उडवला नाही. हे बघा जराशी पकड. हे बघा पिटलांडे आहे. हे बघ एवढे आहे ते. हो हो चल चल, असे पकडतात. <laughs> भेटली आधी पहिली एक सुटली आणि दुसरी भेटली. आता त्याच्यात नको सोडू,
हा नाही करू.
जा जा लवकर जा. एक जरी भेटला ना मासा तरी पोरांच्या चेहऱ्यावरती आनंद काय असतो ना तो बघायचा. तो आता त्याला हाक मारत घ्यायला लागेल, सागर भेटली भेटली. तो बा माहोलच भारी असतो. पहिली एक सोडला, ए भेटली याला. हा बघ पिटलांडी आहे. या माशाला तुमच्याकडे काय बोलतात कमेंट करून सांगा. आमच्याकडे पिटलांडी बोलतात. हा बघ परत दादू काढू लावतोय. आता इथं पण टाक एकदा दादू.
आम्ही एक इथं सोडली नाही, एक इथं सोडली नाही, ती बघूया गावते काय नंतर जाता वेळी. ते हाय की गेली कुठं ते पण बघायला लागेल. पाणी शांत झाल्यावर बघायला लागेल कुठं गेले ती. परत जातोय दादू. दादू खुश झाला, एक भेटली खुश. एक इकडं आहे सागर. चला दादूला दुसरी पण भेटलेली आहे, दोन्ही पण पिटलांडा भेटल्या. एक चपटी आहे, एक गोल आहे. हे बघा दोन भेटलेत. तिथली न तिथली नाही भेटले अजून, तिथली. हे बघा दोन भेटलेत. एक जरी भेटली तरी आनंद असतो. आता दोन भेटले, तिथे एक तिसरी आहे, तर तीन एकूण भेटलेत. अजून पण भेटतील. हे बघा आपल्या गावाची माणसं बघा, लावणी लावून झाली, आता खतं मारायला सुटलेत सगळेजण. हे खत मारायला जातात शेतात. हे बघा अगदी बोलत चालत बालडी डोक्यावरून घेऊन सगळेजण चालले शेतावर ते खत मारायला. चर्चा त्या काय नेहमी चालूच असतात सगळ्यांच्या, कुठच्या ना कुठच्या तरी. आपण आता जायचं आहे घरी. आहे ना मित्रांनो, आपल्या व्हिडिओद्वारे नेहमी एक गावाकडे आठवण साठवून ठेवण्याचा प्रयत्न असतो आपला, आणि या जुन्या गोड आठवणी तुमच्यापर्यंत पोहोचवतोय. तर व्हिडिओ कशा वाटतात कमेंट करून आधी नक्की सांगा. हे बघा इकडे पाखाडे, सगळ्यांच्याच गावी अशी पाखाडी असते, पण ही पाखाडी पावसाळ्यात बुलबुलीत होते, गुलगुलीत होते, <laughs> जाम बुलबुलीत होते, हा दणकायला होते. त्याच्यामुळे पाखाडी आज दिसली तुम्हाला कुठं तर पाखाडीवरून पहिलं सावकाश चाला, नाहीतर दणकवाल, एकदाच दणका भेटेल तुम्हाला. सगळ्यांसाठीच आहे आणि सगळ्यांनी पावसातून काळजी घ्या. मेन म्हणजे जिकडे जाल तिकडे फिरायला धबधब्यावर वगैरे तर सांभाळून जा, कारण तुम्ही बातम्या तर बघतच असाल काय काय कुठं कुठं दरड कोसळते, कुठं कुठं पाण्यातून वाहून जातात लोकं. जिकडे फिरायला जाल ना सेफली उभे राहा, सेफली या घरी, कारण घरच्यांना काळजी असते कुठे बाहेर गेलात तरी. आता आमचंच आम्ही कुठे गेलं तर सारखा म्हाताऱ्याचा फोन असतो सकाळपासून संध्याकाळपर्यंत, घरी कधी येणार, पोचलास काय, जेवलास काय, हे चालूच असतं. सगळ्यांच्याच घरातून काळजी करतात.
पण आपण पण काळजी घेऊनच फिरायला जायचं सगळीकडं. चला आता घरी जाऊया आणि आता व्हिडिओ संपवतो थोड्या वेळा. आधी घरी तरी जाऊया. चला घरी चला. शॉर्टकटने आलो आहे इकडून मागून, मागच्या दरवाजान. हे इकडं पत्तूचं घर आहे वरती. आणि ही चवळीची पानं सेम केळीच्या पानासारखी दिसणारी ही मोठी मोठी चवळीची पानं, ह्याच्यावरती पण जेवायची मजा वेगळीच आहे. चवळीच्या पानं घेऊन त्याच्यावरती जेवण जेवण्याची मजाच वेगळी आहे. लावणी बघा. चला घरी जाऊया आता. हे बघ सगळं हिरवगार हिरवगार. खोपटीचा उपयोग बघा काय असतो आता पावसाळ्यात. आता म्हणा खोपटी खोपटी काय खोपटी खोपटी. हे बघ लाकडं कशी सुकीच्या सुकी आहेत आतमध्ये. चलो चलो चलो. तर मंडळी घरी आलोय. पावसाने पण जोर घेतलाय. पाऊस मागाशी कमी होता, पावसाचं काय सांगू शकत नाही. आत्ता कमी आहे तर नंतर मग लगेच चालू पडेल. आता बघा पावसाला जोर आलाय आणि इकडं आजीबाई बसलेले आहे, पावसाचा आनंद घेत आहे अंगणात बसून मस्तपैकी.
आनंद नाही बाबा, बेनायचं आमचं तर बेनाय जायचं तर पाऊस आला
<laughs> बेनायचं बोलते, अजून अजून पाऊस आला आता.
भरपूर.
तर मित्रांनो आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. छोटासाच व्हिडिओ होता. पोरं गेली होती मासं बघायचं, तिथून त्यांना बघत बघत मग खाली गेलं. भेटले थोडे मासे, एक भेटला तरी मस्तच छान वाटतं. दादूला एक मासा भेटला ना किती खुश झाला दादू. आता हाय त्याच्यात समाधान मानायचे का मित्रांनो. आयुष्य खूप सुंदर आहे, फक्त ते जगता आलं पाहिजे. मस्ती मजाक मस्तपैकी आणि असंच एन्जॉय करत आयुष्य जगा. हे बघा इकडे बसले बघते कशी ती. व्हिडिओ संपवतोय. व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. अजून पण अशा गावातल्या व्हिडिओ येतील. एक छोटीशी गावची आठवण तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न असतो कायम आपला. व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. ते बघा पोरं आले आता, पोरं पण आले. हे बघा येतात. बघा पावसातून आले चालत चालत. भेटलंय थोडेसे भेटले माझ्या हातात बॉटल आहे.
आता हे घरी पकडली.
हा घरी. बघा पाऊस आला वाढू लागला तसं आले घरी. हे बघ. तर मंडळी व्हिडिओ कसा वाटला आजचा नक्की कळवा. चॅनलवरती नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा. भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत कोकणकर आजीसोबत सगळ्यांनी घर बसल्या कोकण दर्शन. चलो टाटा बाय बाय. हे व्हिडिओ इथंच थांबवतो.
Bye bye.
Bye bye. चला पाऊस पण आता सुरुवात झाली आहे. पुढची व्हिडिओ आपली कसली असेल ते नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्की बघा. चला आताचा व्हिडिओ इथं थांबवतोय. Tata bye bye.